होणार होताला जाणारा जाताना मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची.
पहिल्या दुकानात सापडलो होतो की नाही मी?
हा, तेच
तुम्ही फार काठीने डवचित होता आजीला आमच्या.
हो देवा काळजी रे.
Chhatra Sambhajinagarमधील सध्या एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. त्र्याण्णव वर्षाचे आजोबा आणि आजी यांचा हा व्हिडिओ असून तो एका ज्वेलरी शॉपमधील आहे. या व्हिडिओत त्या दुकानाचे मालक देखील पाहायला मिळतात. Chhatra Sambhajinagar येथील गुलमंडी येथील गोपिका ज्वेलरी या दुकानातील हा व्हिडिओ आहे. गोपिका ज्वेलर संभाजीनगरच्या इंस्टाग्राम पेजवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. प्रामाणिकपणा, प्रेम, भावनिकता, माणुसकी या सर्वाचं मिश्रण या व्हिडिओत पाहायला मिळतं. व्हिडिओच्या सुरुवातीला ज्वेलरचे मालक आणि आजोबामधील संवाद ऐकायला मिळतो. त्यात त्या दाम्पत्याला ज्वेलर्सनं त्र्याण्णव वर्षाचे आजोबा आणि आजी कुठल्या असल्याचं विचारलं. यावर त्यांनी जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील असल्याचं उत्तर दिलं. यासोबतच एक जुनी घटना देखील या संवादात समजते, ज्यामध्ये दुसऱ्या एका दुकानातील विक्रेत्या महिलेचा गैरसमज झाला होता असं ज्वेलर्सनं म्हटल्याचं संवाद या व्हिडिओत आहे. आजोबांनी आजीसाठी माळ आणि वाटी घेतली असल्याचं सांगितलं. आजीकडे अकराशे रुपयेपेक्षा जास्त पैसे होते. आजोबांनी काही पैसे कापडात गुंडाळून आणले होते. ज्वेलर्सकडून पैसे न घेता दागिने देण्याचा प्रयत्न केला जात होता. तेव्हा आजोबा आणि आजी पैसे देण्यासाठी प्रयत्न करत होते. अखेर आजोबांनी आणि आजींनी ज्वेलर्सची विनंती मान्य करत काही तर रक्कम घ्यावी असं म्हटलं. यानंतर ज्वेलर्सनं वीस रुपये घेत ते जपून ठेवणार असल्याचं म्हटलं. पांडुरंगाचे आणि तुमचे आशीर्वाद असल्यानं काय कमी पडतंय असं ज्वेलर्सनं म्हटल्याचं या व्हिडिओत ऐकायला मिळतंय.
पहिल्या दुकानात सापडलो होतो की नाही मी?
हा, तेच
तुम्ही फार काठीने डवचित होता आजीला आमच्या. कुठली होत तुम्ही?
आम्ही जाण्याकडे
आम्ही मंठा तालुका जालना जिल्हा. आता तीन वर्ष.
त्र्याण्णव वर्षाचे.
तिकडून फोटो काढून घेतला हो तुमचा, फोटो काढून घेतला हो.
आता दुकान माझ्या दारात.
आता आमच्या त्या दुकानात आले होते. आमच्या लेडीजला काय वाटलं तुम्ही मागायलाच आले आणि मग तुम्ही म्हणले की आता पोत घ्यायची बायकोला, तुम्ही लिहून देताल का?
हो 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 हो.
मग आता घेतली कोणती पोत घेतली?
ठीक आहे. ही माळ घेतली आता युवा.
बर, आणि ती वाटी?
हो.
बर,
आता याचे पैसे किती होते मग?
पैसे का तुम्ही किती काढले?
हं?
बाप, भरपूर आणले हो.
हं.
अकराशे वीस रुपये लय झाले.
हे काय गप नाही ना पुन्हा पैसे.
अरे बाप,
देवा
तरी तरी ते आहेत ना माझ्याकडे पैसे.
आजी किती पैसे?
हं.
ते हजार
हजार
एक हजार.
अकराशे आणि हे मोजा काय.
अकराशे. हे घ्या तुमचे तुम्हाला, हे बी तुम्हाला, हे बी तुम्हाला,
हं. हं. हं.
नाही का?
आणि ही माळा तुम्हाला ही घालायची.
हं. हं.
हा? घालताना आणि ही वाटी बाबाकडून तुम्हाला.
हा.
बाबा द्या वाटी, तुम्ही द्या.
नाही काय बाबा तुमच्या एवढा मोठा वाटला ना.
द्या द्या द्या, द्या.
बाई, आपल्याला नाही पैसे पैसे घेत नाही काय.
हा, ही वाटी. हा? हा, मला तुमच्या हिशोबाने काय द्यायचे ते द्या.
घ्या हजार.
नाही.
हजार रुपये नको, लय झाले तेवढे पैसे. पांडुरंगाचा आशीर्वाद आणि तुमचा आशीर्वाद असला सगळं कल्याणच कल्याण आमचं. पाचशे दे, पाचशे नको, अजून कमी दे. हे बघा, हे मी घेतले आजीकडून दहा रुपये आणि बाबाकडून दहा रुपये. आता मी हे जपून ठेवणार.
जपू तो.
हा, हा, हे तुमचा आशीर्वाद.
नाही नाही. तुम्हाला म्हणलं आशीर्वाद.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.